हां, इकडे बघ बाळा.
नमस्कार.
तुझं नाव? नाव सांग बाळा.
कोण आलं तुझे?
कोण नाही, बोल. तुझं नाव काय आहे?
नमस्कार.
नाव सांग आधी.
ते
असं नाचायचं नाही बाळा, नीट नीट स्टँडअप. हां, आज मी तुम्हाला कोणाची कविता सांगणार आहे? नीट नीट. आज मी तुम्हाला एक छान कविता सांगणार आहे.
एक छान
बोल.
कविता सांगली आहे.
आहे. बोल. कवितेचं नाव आहे पाणी.
पाणी.
पाणी म्हणजे जीवन.
पाणी म्हणजे जीवन.
तोंड असं काय करतंय? नीट बोल. पाणी म्हणजे जीवन.
पाणी म्हणजे जीवन.
जीवन म्हणजे
जीवन म्हणजे पाणी.
पाणी. पाण्याचा खेळ कधी
पाण्याचा खेळ कधी
करू नये कोणी.
करू नये कोणी.
झाडे लावा.
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे जगवा.
झाडे लावा.
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे जगवा.
शेततळी करून
शेततळी
करून पाणी साठवा.
पाणी साठवा.
धन्यवाद.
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 जय हिंद.
जय हिंद.
बाळा, इकडे ना.
काय?
इथं उभं राहा. इथे जय जय हिंद कर.
जय हिंद.
हां, बोल. धन्यवाद.
धन्यवाद.
इकडे इकडे.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
Thank you.